संस्थेच्या माध्यमातून सन्माननीय शिवाजीभाऊ भोसले यांनी 19 वर्षापूर्वी रायगड किल्ले रायगड या ठिकाणी जो छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा साजरा होत होता, त्यामध्ये तुळजापूर हे 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे आणि छत्रपती शिवरायांनी आपली आराध्य दैवत म्हणून, कुलदेवी म्हणून तुळजाभवानी मातेला स्वीकारलेलं असल्यामुळे तुळजापूरवरून शिवज्योत रायगड वरील राज्याभिषेकासाठी घेऊन जाण्याचा 19 वर्षापूर्वी संकल्प केला आणि दरवर्षी तिथीप्रमाणे जो राज्याभिषेक सोहळा होतो त्या सोहळ्यासाठी शिवज्योत तुळजापूरवरून किल्ले रायगड या ठिकाणी राज्याभिषेक दिवशी हजर करण्याचं नियोजन त्यांनी पूर्वी चालू केलं. तरुण मंडळाच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न करत असताना आता या कालावधीमध्ये स्केटिंगद्वारे ही शिवज्योत किल्ले रायगड या ठिकाणी घेऊन जाण्याचं नियोजन चालू झालेलं आहे. यंदा 9 जूनला तिथीप्रमाणे राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगड या ठिकाणी संपन्न होणार असून त्याच्यासाठी 6 जूनला तुळजापूरवरून स्केटिंगद्वारे ही शिवज्योत सोलापूरला येणार आहे. सोलापूरला पांढरापोळ चौक म्हणजे छत्रपती शिवरायांचा चौक, त्या चौकामध्ये ती शिवज्योत येईल आणि यंदा योगायोगाने 6 जून हा तिथीप्रमाणे तारखेप्रमाणे राज्याभिषेक आहे आणि.